कथेचं नाव आहे त्या घरात रात्री कोणीतरी श्वास घेत होतं. गावाच्या टोकाला असलेलं ते घर, लोक त्याला श्वास घेणारं घर म्हणत. दिवसा साधं, जुनाट आणि शांत. पण रात्री त्या घरातून येणारा श्वास घेण्याचा आवाज अख्ख्या गावाला बेचैन करायचा. कोणीही त्या घरात राहत नव्हतं. मागील 20 वर्षांपासून ते बंद होतं. राहुलचं आगमन. राहुल शहरात वाढलेला, तर्कशुद्ध विचार करणारा पत्रकार. त्याला भुतांवर, आत्म्यांवर विश्वास नव्हता. गावकुसातली अंधश्रद्धा असं म्हणून तो त्या घरावर रिपोर्ट करायला आला. गावकऱ्यांनी त्याला थांबवायचा खूप प्रयत्न केला. "बाळा, रात्री त्या घरात जाऊ नकोस. आत गेल्यावर कुणीही परत आलं नाही." राहुल हसला. भीतीपेक्षा सत्य त्याला जास्त महत्त्वाचं वाटत होतं. रात्री ठीक 12 वाजता राहुल त्या घरात शिरला. दार कर्कश आवाज करत उघडलं. आत धूळ, जाळी आणि अजब थंडावा. अचानक हा हू हा, जणू कोणी खोल श्वास घेत होता. राहुलचा हात थोडासा थरथरला, पण त्याने आवाज रेकॉर्ड करायला सुरुवात केली. तेव्हाच भिंतीवरची सावली हलली. कोणीतरी त्याच्यामागे उभं होतं. आरशात दिसलेलं सत्य. घराच्या आतल्या खोलीत एक मोठा तुटलेला आरसा होता. राहुल आरशात पाहतो. आरशात तो स्वतः दिसत नव्हता. त्याऐवजी एक वृद्ध माणूस, रक्ताळलेले डोळे आणि तोंडातून येणारा तोच श्वास. "मला मुक्त कर." तो आवाज थेट मेंदूत घुमला. राहुल घाबरून मागे सरकला आणि आरशाला हात लावला. क्षणातच सगळं अंधारात गेलं. सकाळी राहुल गावात शुद्धीवर आला. गावकऱ्यांनी सांगितलं एक सत्य. 20 वर्षांपूर्वी त्या घरात एका वृद्ध माणसाची निर्घृण हत्या झाली होती. तो माणूस गावातल्या प्रत्येकाचं गुपित जाणत होता. म्हणूनच सगळ्यांनी मिळून त्याला मारलं. त्याचा आत्मा त्या घरात अडकून राहिला. राहुलने रेकॉर्डिंग ऐकलं. त्यात फक्त श्वास नव्हता. त्यात एक वाक्य स्पष्ट होतं. "राहुल, तू पण सत्य शोधताना इथेच अडकशील." त्या क्षणी राहुलच्या गळ्यात श्वास घ्यायला त्रास होऊ लागला. आजही त्या घरातून रात्री दोन श्वासांचे आवाज येतात. एक वृद्ध माणसाचा आणि दुसरा राहुलचा. काही सत्य शोधायचं नसतं, कारण सत्य कधीकधी आपल्यालाच गिळून टाकतं. ही कथा आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.